Sankranti ही खगोलीय घटना आहे. सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्या घटनेला संक्रांती असं म्हटलं जातं. एका संक्रांतीपासून दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ सौर महिना अर्थात सोलर मंथ असतो. अशा तऱ्हेने एका वर्षात एकूण बारा सूर्य संक्रांती असतात. त्यापैकी मेष, कर्क, तुला आणि मकर या मुख्य संक्रांती आहेत. पौष महिन्यात सूर्य जेव्हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांती म्हटलं जातं. या काळात सूर्याचा उत्तर दिशेला प्रवास सुरू होतो, म्हणूनच या पर्वाला उत्तरायण असं देखील म्हटलं जातं. अशा तऱ्हेने मकर संक्रांती या सणाचा संबंध थेट पृथ्वीच्या भूगोल व सूर्याच्या स्थानाशी संबंधित आहे.
मित्रांनो, आपल्या पृथ्वीवर होणाऱ्या प्रत्येक भौगोलिक बदलांना जोडलेले सण अगदी पूर्वापारपासनं थाटामाटात साजरे केले जातात, कारण प्रत्येक बदलामागे कारणं असतात व हे बदल पृथ्वीच्या प्रगतीकरिता महत्त्वपूर्ण मानले जातात. असेच अनेक प्रकारचे बदल आपल्याही आयुष्यात घडतात, जे आपल्या प्रगतीकरिता गरजेचे असतात, कारण या बदलातून आपल्याला अनेक गोष्टी शिकायला मिळतात. म्हणूनच आपल्या जीवनात घडणाऱ्या चांगल्या अथवा वाईट बदलांकडे कायम सकारात्मकतेने पाहावे, कारण चांगल्या बदलांमुळे आपली प्रगती होते, तर वाईट बदलांमुळे आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, Change is what makes life exciting, daring, different, inspired. Stop fighting it, embrace it.